बडनेरा येथील शिक्षक कॉलनी नवी वस्तीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थानाच्या वतीने कार्तिकी एकादशी निमित्त भव्य 3 दिवसीय धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा संगम असलेल्या या सोहळ्यात भाविकांची मोठी गर्दी उसळली.
बडनेरा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थानाच्या वतीने आयोजित कार्तिकी एकादशी सोहळा 3 दिवसांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगला. या सोहळ्याची सुरुवात 1 नोव्हेंबर रोजी भव्य पालखी दिंडीने झाली. माधान येथील प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांच्या दिंडी पथकातील माऊलींनी पदपावलीचे अप्रतिम दर्शन घडवत भाविकांची मने जिंकली. या प्रासंगिक परिसरातील घरांवर सुंदर विद्युत रोषणाई करण्यात आली होती आणि दारोदारी पालखी पूजनाचा कार्यक्रमही पार पडला. दुसऱ्या दिवशी सायंकाळी कानडा राजा पंढरीचा या भक्तिमय संगीत रजनीचे आयोजन करण्यात आले. सचिन गुडे, राजकुमार निंभोरकर, निशाताई वानखडे आणि जी खानोदे या कलाकारांनी भक्तिगीतांच्या माध्यमातून उपस्थितांना भक्तीचा अनोखा अनुभव दिला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 3 नोव्हेंबर रोजी महाप्रसादाच्या आयोजनाने या सोहळ्याची सांगता झाली. शेकडो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेत भक्तिभावाने कार्यक्रमाची सांगता केली. या सर्व कार्यक्रमांच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर देवस्थानाच्या सर्व विश्वस्तांनी अथक परिश्रम घेतले.